नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रायगड-नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटला. महाराष्ट्र दिनी नामदार आदिती तटकरे झेंडा फडकवणार, परिपत्रकात नाव जाहीर. रायगड जिल्ह्यामध्ये नामदार आदिती तटकरे यांचेच नाव पुन्हा फायनल झाल्याची माहितीबाबत परिपत्रक आले आहे. महाराष्ट्र दिनी नामदार आदिती तटकरे यांच्या हस्ते रायगड जिल्ह्यात ध्वजवंदन करण्याचे प्रशासनाचे नियोजन आहे, तसे परिपत्रकसुद्धा आले आहे. सत्ता स्थापन होऊन महायुती सरकारला 100हून अधिक दिवस झाले आहेत, पण अद्याप नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटलेला नाही. हा तिढा सुटण्याचे संकेत मिळाले आहे, कारण येत्या 1 मे रोजी नाशिक आणि रायगडमध्ये पालकमंत्री म्हणून कोण झेंडा फडकवणार हे निश्चित झाले आहे. त्यामुळे हा प्रश्न सुटल्याचे दिसते. राज्य सरकारकडून परिपत्रक काढण्यात आले आहे. यात जिल्ह्यात कोण ध्वजवंदन करणार याची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. यात नाशिक आणि रायगड जिल्ह्यात कोण झेंडा फडकवणार हे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे येथील पालकमंत्र्यांचा वाद सुटला असे स्पष्ट दिसत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.